आडगाव प्रीमियर लीग APL night cricket सामन्याचे आयोजन. नाशिकमधील नाशिक मनपाच्या पंचवटीच्या हद्दीत येत असलेल्या सर्वात मोठे गाव म्हणून तसेच कबड्डी, कुस्ती, क्रिकेट तसेच इतर खेळाचे माहेरघर असलेल्या आडगाव या गावाची सर्वांगीण ओळख आहे. या नवीन वर्षानिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आडगाव प्रीमियर लीग APL night cricket सामन्याचे आयोजन आडगाव बसस्थानक जवळ असलेल्या आडगाव व्यायामशाळा या ठिकाणी आयोजित करण्यात आले. या क्रिकेट सामन्याचे आयोजन दिनांक 17/1/2025 ते 19/1/2025 पर्यंत आयोजित केले असून या APLच्या क्रिकेट सामन्यात आडगावमधील क्रिकेट संघ आणि त्यांचे संघमालक सहभागी झाले. आडगाव प्रीमियर लीग नाईट क्रिकेट सामन्याचे उद्घाटन उपस्थित मान्यवर शिवसेना उपनेते श्री नितीनजी बानगुडे पाटील, नाशिक महानगरपालिका सह आयुक्त श्री लक्ष्मीकांत साताडकर, आंतरराष्ट्रीय कबड्डी खेळाडू आडगावचे भूमिपुत्र आकाश शिंदे, PI Abhijit Jadhav यांच्या उपस्थितीमध्ये पार पडले. या नाईट क्रिकेट सामन्यासाठी विशेष बक्षिसांची खैरात करण्यात आली असून प्रथम बक्षीस 31,000 रुपये ॲडव्होकेट नामदेव काका शिंदे यांच्याकडून, दुसरे बक्षीस 21,000 रुपये सदाशिव शिंदे यांच्याकडून, तिसरे बक्षीस 11,000 रुपये युवा नेते श्री सिद्धेश्वर अंडे यांच्याकडून, चौथे बक्षीस 7,000 रुपये सूरज लभडे, हॉटेल कल्पना यांच्याकडून, विशेष ट्रॉफी बक्षीस 24,000 रुपये श्री रवींद्र भाऊ जाधव यांच्या हस्ते, वैयक्तिक पारितोषिक 9,000 रुपये श्री उमेश भाऊ जाधव यांच्याकडून, man of the match trophy बक्षीस श्री सागर पोपटराव लभडे यांच्याकडून असे पारितोषिक ठेवण्यात आले असून यामध्ये सहभागी झालेले संघ आणि संघ मालक: सागर धोंडगे, SS solar strikers, Abhay Anandrao Madode, Yuva Phaltan, advocate Nitin Ramkrishna Madode, NM virus warriors, engineer Ravi Dharbade, RD fighter, Shri Atul Dada Mate, Adgaon warriors, advocate Kailas Bhau Shinde, Shri Ram Sena, Shri Goraksha Labhade, Annapurna fighter, Shri Rambhau Jadhav, Ram Yoddha, advocate Sachin Deshmukh, Matoshree warriors, Shri Ganesh Bhau Madode, Maharashtra police. अशा प्रकारे संघ आणि संघमालक या आडगाव प्रीमियर लीगमध्ये सहभागी झाले असून श्री भिकाजी पाटील शिंदे, मल्हारी भाऊ मते यांचे मोलाचे सहकार्य लाभले. प्रतीक अग्रवाल यांच्याकडून पाणी बॉटल, बबलू मते यांच्याकडून CCTV, Raju चाचा सय्यद यांच्याकडून चहा वाटप करण्यात आला. आयोजन समिती: सोमनाथ जाधव, मंगेश लभडे, सागर माडोदे, विशाल शिंदे, पोपट शिंदे, दादा देशमुख, सुनील मते, योगेश माडोदे, युवराज झोमान, विनायक राऊत, एकनाथ हडदे, समस्त आडगावकर ग्रामस्थ क्रिकेट सामना पाहण्यासाठी रात्री उशिरापर्यंत मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक तेज डिजिटलसाठी संदीप लभडे, आडगाव.